1 किंवा 1.25 लाख रुपये भेटतात. गणपत जिवा मेंगाळ, राहणार बेलकडी, ग्रामपंचायत सावरोली. ज्या नदीचे बंधारा रिपेरिंग केल्या, त्याचा गाळ काढून त्याचं पाणी आम्ही उचलतो. त्या पाण्यामध्ये काकडी पीक घेतो आणि सरासरी ते पाणी 3 महिने आम्हाला पुरते. त्याच्यामध्ये आमची उत्पन्न पण होते आणि आम्हाला पाणी पण पुरते. मी 1.25 एकरामध्ये काकडी लावतो. त्याच्यामध्ये सरासरी माझा खर्च वगळून घेऊन मी मला फायदा 1.25 एकरामध्ये 1 किंवा 1.25 लाख रुपये भेटतात.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत.